नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सध्या ट्रेंडिंग असणारे हे दही शोले. तर ते कसे बनवायचे आहे त्यात आपण पाहूया. दही शोले बनवण्यासाठीचं साहित्य बघतोय आपण. सगळ्यात आधी दही शोले म्हटल्यानंतर दही सांगितलं पाहिजे. तर हे हंकड आहे. तर हे हंकड म्हणजे काय, दुसरं दुसरं हंकड म्हटल्यानंतर आपल्याला सामान्य लोकांना हे फार काहीतरी वेगळं वाटतं, तसं काही नाही आहे. हा दह्याचा चक्का आहे, स सगळ्यात सोपं सांगायचं झालं तर कसं बनवायचं ते मी पुढे सांगितलं आहे. तर हा दह्याचा चक्का आपण हे दोनशे ग्रॅम दह्याचं चक्का बनवलेला आहे आपण. त्याच्यानंतर इथे सिमला मिरची घेतले, एक सिमला मिरची आहे, गाजर छोटंसं किसून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट एक एक चमचा छोटा टाकणार आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी काळी मिरी पावडर घेतली बघा, अगदी थोडी घेतली, कारण इथे मिरच्या घेतल्यात आपण दोन, तर मिरची कमी असेल तर काळी मिरी घेतली तरी चालेल. मीठ घेतलं आहे आणि थोडीशी पिठी साखर घेतली. दह्यामुळे आपण थोडंसं त्याला आंबटपणा नको म्हणून थोडीशी पिठी साखर घेतली. आणि अर्थातच आपल्याला दही शोले बनवण्यासाठी ब्रेडच्या स्लाईस लागणार आहेत. हा सँडविच ब्रेड घेतलेला मी, त्याच्या कडा ह्या अशा काढून टाकलेल्या आहेत, तुम्ही सुद्धा काढून टाका. व्हिडिओ उगाचच मोठा होतो त्यामुळे मी आधीच काढून ठेवलेले आहेत. तर आपण याचं प्रिपरेशन सुरू करूया. हंकड आपल्याला बनवायचं आहे. सगळ्यात आधी दही शोले बनवण्यासाठी आपण हंकड बनवतोय. हंकड ही बेसिक प्रोसेस आहे. हे बघा, खाली एक भांडं घेतले आपण, त्याच्यावर हे कोणतेही असं तुम्ही गाळणी वगैरे घेतला तरी चालेल. थोडंसं दही असल्यामुळे मी छोटी गाळणी घेतलेली आहे. त्याच्यावर असं कापड ठेवायचं, कोणतंही सुती कोणतंही कापड ठेवा या पद्धतीने. म्हणजे आपलं दही आहे, हे दोनशे ग्रॅम दही आहे, ते ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला. ह्याच्यानंतर हे असं गुंडाळायचं आहे, जसं तुम्ही टांगून ठेवलात ना असं, जसं आपण दही श्रीखंडासाठी चक्का लावतो तसं गेलात तरी चालेल. हे असं घ्यायचं, थोडंसं असं गुंडाळा थोडं, त्याच्यावर असं वेट ठेवायचं थोडंसं. हे बघा, खलबत्ता किंवा काय असं जड काही ठेवलं तरी चालेल. आणि हे ठेवून द्यायचं तासभर किंवा थोड्या वेळाने अर्धा तासाने बघितलं तरी त्याच्यातलं पूर्णपणे पाणी निघून गेलं असं आपल्याला दही आपल्याला चक्का चांगला मिळतो, म्हणजेच हंकड. तेवढ्यासाठी हे दाखवते. इथे बघा, आपण हा हंकड घेतोय आपलं, ते थोडंसं आपण जरा हे करून घेऊया. हे बघा, त्याच्यामध्ये सिमला मिरची, वेगवेगळ्या कलरच्या सिमला मिरची टाकल्या तरी चालेल. इझिली अवेलेबल होणारी हीच असते, त्याच्यामुळे आपण ही टाकतोय. गाजर टाकतोय, हे किसलेलं आहे, बारीक चॉप करून जरी टाकलं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची, थोडीशी काळी मिरी पावडर अगदी पाव चमचा टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आलं लसूण पेस्ट एक छोटा चमचा, मीठ आपण टाकतो एक छोटा चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. थोडीशी पिठी साखर, हे बघा एवढीच एक एक चमचा बरोबर पिठी चम साखर आहे. थोडीशी कोथिंबीर. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित सगळं टाकलेलं आपलं त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. तर हे बघा मिक्सचर आपलं हे रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण हंकड एवढ्यासाठीच घेतो की त्याच्यामध्ये पाणी राहत नाही, असं सुकं बॅटर बनतं आहे बघा अगदी, म्हणजे पाणी निघून गेल्यानंतर त्याला बरं पडतं आपल्याला बाइंडिंगला वगैरे म्हणून. आता हे झालं आहे. इथे आपण ह्या पद्धतीची पिशवी घेतली बघा. नॉर्मल आपल्या पिशव्या असतात ना ह्या अशा, ह्या अशी मी या बाजूने कट करून घेतली आणि ही पसरून घेतलेली आहे. ब्रेडची पिशवी तुम्ही घेतलात, ज्या ब्रेड ह्याच्यामधून ब्रेड आणता ती पिशवी घेतलात तरी चालेल. तर आता काय करायचं आहे, ही स्लाईस घ्यायची आहे, थोडंसं असं पाणी घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये आणि असं फक्त हे हे बघा हे बोटानेच असं थोडंसं हे भिजवून घ्यायचं आहे बघा. तर थोडंसं असं पाणी लावून हे बघा एवढंच पाणी लावायचं आणि हे ठेवायचं. आता अशी ही स्लाईस घेतल्यानंतर थोडंसं असं हे बॅटर घ्यायचं आपलं दही शोलेचं, हे बघा या पद्धतीने सेंटरलाच ठेवायचं, जास्त पसरवायचं नाही असं. आणि हे असं पसरून घ्यायचं, हे असं त्याचा फोल्ड बनवून घ्यायचा असा. हे बघा थोडंसं असं चिटकवायचं. आता हे असंच ठेवायचं आणि ह्याला हे बघ हे असं घडी मारून घ्यायची या पद्धतीने. आणि हे असं घ्यायचं, पकडायचं आणि असं चॉकलेट कसं आपण रॅप करतो त्या पद्धतीने असं करायचं. हे बघा थोडंसं आपला हा तयार. या पद्धतीने अजून आपण दोन करून घेऊया आणि मग आपण फ्राय करायला घेऊया. तर एवढ्या मटेरियलमध्ये आपले बघा एक पाच मोठे आणि एक छोटासा आपला हा तयार झाला आपले हे. आता आपण फ्राय करून घेऊया. तर आता फ्राय करण्यासाठी आपण तेल घेतोय. तर इथे बघू शकता तेल आपलं तापलंय छान. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक करत ह्याला फ्राय करून घेऊया. हे बघा थोडंसं तेल असं त्याच्यावर वरती टाकायचं जर बुडत नसेल तर.
त्याला हलकं गुलाबी रंगावर आपण सोनेरी रंगावर आपण थोडंसं फ्राय करून घेऊया. ब्रेड रोलसुद्धा साधारण असेच बनवले जातात, म्हणजे ब्रेडला थोडंसं पाणी लावून स्टफिंग त्याच्यात भरलं जातं, बटाट्याचं असतं ना तसं. हा थोडासा वेगळा प्रकार. हा बघा छान गोल्डन कलर झालेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. लागलीच पाठोपाठ आता आपण हे सगळे या पद्धतीने ना आधी आपण हे फ्राय करून घेऊ. इथे आपले बघा सगळे फ्राय करून झालेले आहेत. आता आपल्याला हे कट करायचे आणि तुम्हाला मी प्लेटिंग करताना हे दाखवते कसे कट करतात ते. हे असे घेतात, थोडंसं ना असं क्रॉस आपल्याला हे कट करायचं. हे बघा पाहू शकता कसलं भारी दिसते ना, ते कसलं भारी दिसतंय बघा, सो कलरफुल आहे एकदम. आता हे आपण असं ती कट करून घ्या, तर मग त्याचं प्लेटिंग करूया. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा.